गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
Follow, subscribe, comment, guys.
तर साधारण अशी तयारी चाललेली आहे घरात. आणि आज मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 आणि ग्लेड क्रीकच्या राजांचं आता आगमन होत आहे काही क्षणात. आज रात्री आगमन आणि उद्या सकाळी आपली पूजा. साधारण असं काही डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. आणि इकडे वेळणेकर जरा आरतीचं ताट प्रेप करते. अजून डिटेल दाखवीनच काही क्षणात.
आणतो.
फुलांची तयारी झालेली आहे पूजेसाठी.
त्याला होल करायचंय.
आणि
माचीस आणि हे पाहिजे, अगरबत्ती.
माचीस आणि काय अगरबत्ती आणतो.
सो काही क्षणात ग्लेड क्रीकच्या राजांचं, ग्लेड क्रीकच्या विघ्नहर्त्याचं आगमन होत आहे, स्वागत होत आहे.
I think त्याला पिन करायचं, होल करायचं का?
And we are damn excited. आम्ही किती दिवसांपासून ह्या क्षणाची वाट बघत होतो, आतुरतेने वाट बघत होतो. सो आज तो क्षण आलाय. वेळणेकडे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
मोरया मोरया
हां, <laughs> तुझा ड्रेस सांभाळ. हां, तिच्या पायावर घाल. ओके, बस बस. गणपतीला आता पाया पड. बस, गणपतीला आता पाया पड. गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
पहाटेचे 6 वाजलेत आणि आम्ही ऑलमोस्ट सगळे उठलेत आता आणि थोड्या वेळातच पूजेला सुरुवात होईलच. बाहेर 11 डिग्री आहे. नेमकं आजच्या दिवशी तापमान घसरलं आहे, म्हणजे 2 दिवसापासून घसरत आहे, पण आज 11 डिग्री सेल्सिअस तापमान आहे बाहेर. भाई साहब काय थंड आहे. मी गेलो लिटरली, आपण तोंडातनं वाफ काढतो ती अशी दिसते बाहेर. आता दिसणार नाही कारण की आता काळोख आहे, बट नाईस. कुठे? हां, अशा प्रकारे पूजा झालेली आहे. विकेनी पूजा कंप्लीट केलेली आहे सक्सेसफुली. अँड आता धूप लावून आम्ही सगळे एकत्र येऊन आरती करू. सगळे म्हणजे आम्ही 4 लोक आहेत सध्या, बाकीचे ऑफिसला गेलेत.
धूप रेडी ठेवा, टाकायला इथं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बाप्पा मोरया.
देव कृपा जयाची सर्वांगी सुंदर देव जय देव मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विकराळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा, त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी वाळा, ते दुनिया निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
विकीला दे टाळ.
गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. दिगंबर फणीवर षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव
जय श्री शंकरा,
स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. डोळ्यान पाणी दुपडले, आनंद भूषण भावे ओवाळण्या
प्रेमे नमः. त्वमेव माता पिता
माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा.
हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया मंगल मूर्ती मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती मोरया. लालबागच्या राजाचा विजय असो. कुणाची? ग्लेड क्रीकच्या राजाची.
सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा मोरया रे.
संध्याकाळचे 7 वाजायला 5 मिनटं आणि दुपारच्या शॉटनंतर डायरेक्ट मी आत्ताच्या शॉटवर जम्प करतो आहे, कारण की डायरेक्ट दुपारी सगळ्यांनी खाऊन पिऊन लोटांगण घातलेलं. आणि वा, साजूक तूप सुप्रीमेसीची झोप लागली आहे दुपारी, काय सांगू. आणि अजून पण माझा आवाज असा झोपाळलेलाच आहे. एनिवेज, आता एक 15 मिनटात, 15 ते 20 मिनटात म्हणजे 7:15पर्यंत आम्ही संध्याकाळची आरती करायला घेऊ. लास्ट इयरला मी रील टाकली होती गणपती फार फ्रॉम होम, आणि यावर्षी Ganpati is in the home. So बाप्पाचा चमत्कार आहे, अजून काय नाही. खूप भारी वाटलं, सगळे एकत्र येऊन आम्ही गणपती उत्सव साजरा करतो आहे आणि एकत्र खाणंपिणं बनवतो आहे, हसी मजाक करतो आहे, बसतो आहे, गप्पा मारतो आहे.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
बोल, कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
इंडियाच्या बाहेर पहिल्यांदा ना, का 4 वर्षात, 3 वर्षात, 6 वर्षात केलेलं?
3 वर्षात. हा, लास्ट इयर केला होता मी. पण तुमचं खूप ऑथेंटिक आहे. 10 दिवस गणपती वगैरे खूपच जास्त ऑथेंटिक आहे.
हां,
तर मला खूप आवडलं आणि सकाळपासून
तुझा मी इंटरव्ह्यू नाही घेत, तू अशी एकदम इंटरव्ह्यू सारखी उभी राहिली.
नाही का, असंच बोलायचं का? ठीक आहे. आणि सकाळपासून खूप मला होमसिक होत होता, but after coming here I feel like home now.
हां,
Thank you so much.
Medicine देऊ का मग?
तुला काय, हिला काय मेडिसिन?
होम सिकची.
होमसिक.
आमचे डॉक्टर आहेत Vicky, doctor Vivekanand Patil, specialist in everything नाही की सगळं मेडिसिन, सलाईन, इंजेक्शन सगळं त्याच्याकडे.
मी खूप फास्ट फास्ट बोलले का? हळू बोलायला पाहिजे होतं.
नाही नाही, असं काय नाही. आपल्या ब्लॉगमध्ये असं काय स्लो बोलायचं, फास्ट बोलायचं असं ब्लॉग आहे तो.
सौरभ स्लो करू शकतो.
हा, आम्ही करू शकतो स्लो.
हो, पण थोडस
विकीचं केलंय मी, विकीचं
मैं
तिखट बोलायचं ना मला.
केलंय.
सड़क से उठा के स्टार बनाऊंगा, सड़क से उठा के स्टार बनाऊंगा.
नाही नाही, विकीचं मी केलंय स्लो मोशन म्हणून.
हा, अजून अजून झालं का?
म्हणजे काय, आपल्या ब्लॉगमध्ये आली म्हणजे फेमस, कळलं ना?
अजून थोडस. हा का?
हां, 75K आहेत आपले सध्या सबस्क्रायबर्स. हां हां,
आता नाही, हे व्लॉग मध्ये येते, रेकॉर्ड होते.
75K खूपच.
खूपच आहेत. हां, so
Wow, follow, subscribe, comment guys.
मला हां, मी गणपतीची प्राण प्रतिष्ठापना केली, तुम्हाला काय बोलायचं आहे?
चला.
नाही, अतिशय उत्कृष्ट असा अनुभव होता हा.
बापरे, विकी, ए विकी मराठी बोलतोय आणि विकी उत्कृष्ट विकृष्ट बोलतोय. विकी बोल, विकीची मराठी.
बाकीचा उद्या,
बाकीचं उद्या. नाही नाही, आताच.
उद्यानी ब्लॉग शूट होणार का?
नाही नाही, उद्या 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 काय, परवा.
परवा, परवा बाकीसाठी, परवासाठी मी शब्द ठेवतो आहे.
अच्छा, परवा आपली मोठी म्हणतात ना गॅदरिंग, ताऊजी बाऊजी सगळे येणार आहेत.
ऑफिसचे जे आता ताऊजी येतील त्यांच्यासोबत आपण जरा दोन शब्द करू आणि आपण आपले दोन शब्द तेव्हा तेव्हा सांगू आणि मनसोक्त असा.
सो गाईस, इथे ब्लॉग संपवतो. Bye bye. Shri Swami Samarth, जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया.